आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 15 घडामोडी. इस्रायलने इराणी संरक्षण मंत्रालयाच्या मुख्यालयावर आणि अणुप्रकल्पावर व्यापक हल्ल्यांची मालिका केल्याचा दावा केल्यानंतर काही तासातच राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी आज इराणवरील रात्रीच्या हल्ल्याची अमेरिकेचा काहीही संबंध नाही असं म्हटलंय. जर इराणने अमेरिकेवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर अमेरिकन सशस्त्र दलांची पूर्ण ताकद आणि पराक्रम तुमच्यावर यापूर्वी कधीही न पाहिलेल्या पातळीवर येईल, असा इशाराही राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी दिलाय. इस्रायल आणि हमास यांच्यात सुरू असलेल्या संघर्षाने आता नवी दिशा घेतली आहे. इस्रायल आणि इराण यांच्यात युद्धाची सुरुवात झाली आहे. इराण विरुद्ध ऑपरेशन रायझिंग लायन सुरू झाल्यानंतर दोन्ही देशांमधील तणाव सुरूच आहे. शनिवारी रात्रीही दोन्ही देशांनी एकमेकांवर हल्ला केला. शनिवारी रात्री इस्रायली हवाई दलाने इराणच्या इतर भागांसह राजधानी तेहरानवरही हल्ला केलाय. या हल्ल्यात तेहरानमधील संरक्षण मंत्रालयाची इमारत, न्यूक्लिअर प्रयोगशाळा, न्यूक्लिअर मुख्यालय आणि 2 रिफायनरीजना लक्ष्य करण्यात आलं. इराण इस्रायल संघर्षातील ताज्या उद्रेकामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदारांच्या भावनांना धक्का बसलाय. त्यामुळे जवळजवळ एक महिन्याच्या शांततेनंतर भारताच्या अस्थिरतेचा निर्देशांक 10% अधिक वाढलाय. ब्लूमबर्गच्या आकडेवारीनुसार देशांतर्गत बाजारपेठेतील अस्थिरतेचे मापन करणारा इंडिया VIX 13.9% वाढून 15.97 वर पोहोचलाय. अहमदाबादमध्ये 12 जून रोजी एअर इंडियाच्या विमानाला अपघात झाला. या अपघातात विमानातील 242 प्रवाशांचा मृत्यू झाला. या अपघातानंतर तुर्कीवर आरोप सुरूच आहेत. यावर आता तुर्कीकडून निवेदन प्रसिद्ध केलं आहे. तुर्की म्हणतंय की त्यांच्या देशाची कंपनी एअर इंडिया बोईंग 787-8च्या मेंटेनन्समध्ये सहभागी नाही. तुर्की टेक्निकलने बोईंग 787-8 प्रवासी विमानाची देखभाल केल्याचा दावा खोटा आहे. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि अमेरिकेचे अध्यक्ष DonaldTrump यांच्यात शनिवारी मध्य पूर्वेतील वाढत्या परिस्थिती आणि युक्रेनमधील रशियाच्या युद्धावर चर्चा करण्यासाठी एक दीर्घ फोन कॉल झाला. ट्रम्प यांनी त्यांच्या ट्रूथ सोशल प्लॅटफॉर्मवरील एका पोस्टमध्ये म्हटलंय की त्यांनी त्यांच्या संभाषणाचा बराचसा भाग इस्रायलच्या सुरू असलेल्या जोरदार हल्ल्यांवर आणि इराणच्या प्रत्युत्तरात्मक हल्ल्यांवर केंद्रित केला. अमेरिकेत मिनेसोटामध्ये असलेल्या ब्रुकलिन पार्क आणि चॅम्पेलिनमध्ये आज 2 डेमोक्रेटिक संसद सदस्यांच्या घरावर गोळीबार करण्यात आलाय, ज्यात एकाची हत्या झाली आहे तर दुसऱ्याची अवस्था गंभीर आहे. इराण आणि इस्रायल यांच्यातील युद्धाने आता भीषण रूप धारण केले. हे दोन्ही देश एकमेकांवर मोठे हल्ले करतायत. क्षेपणास्त्र, बॉम्ब गोळे डागली जात आहेत. असे असतानाच आता उत्तर कोरियाचा हुकुमशहा किम जोंग उन याने संपूर्ण जगाला धडकी भरवणारा निर्णय घेतला. या निर्णयानंतर आता पुढे काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
दुबईतील मरीना येथील 67 मजली गगनचुंबी इमारतीला भीषण आग लागली होती. या इमारतीमधील 3800हून अधिक रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले असून या आगीत कोणतीही जखमी किंवा जीवितहानी झालेली नसल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितलंय. शनिवारी पहाटे ही आग लागली. दुबई सिव्हिल डिफेन्स टीमने आग आटोक्यात आणण्यासाठी चक्क 6 तास प्रयत्न केले. या इमारतीमध्ये 764 अपार्टमेंट आहेत. त्यातील 3820 रहिवाशांना बाहेर काढण्यात यश आलंय, असे खलीज टाइम्सने दिलेल्या वृत्तात म्हटलंय. अहमदाबाद इथं झालेल्या विमान अपघातानंतर देशात कार्यरत असलेल्या 34 बोईंग 787 विमानांचं नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाकडून सखोल परीक्षण करण्याचे आदेश दिले आहेत. आतापर्यंत 8 विमानांची तपासणी झाल्याचं केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री के राममोहन नायडू यांनी आज सांगितलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज 3 देशांच्या दौऱ्यावर निघताना म्हणालेत की कॅनडामध्ये होणाऱ्या आगामी G7 शिखर परिषदेत जागतिक समस्या आणि ग्लोबल साऊथच्या प्राधान्यांवर विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी जागा उपलब्ध होईल. 3 देशांच्या दौऱ्यापूर्वी प्रस्थान करताना पंतप्रधान मोदी म्हणालेत की कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांच्या निमंत्रणावरून ते कानानास्किस येथील शिखर परिषदेत सहभागी होत असलेल्या भागीदार देशांच्या नेत्यांशी संवाद साधण्यास उत्सुक आहेत. केदारनाथमधील गौरीकुंड आणि त्रिजुगी नारायण दरम्यान हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना घडली आहे. या हेलिकॉप्टरमध्ये पायलटसह एकूण 7 जण प्रवास करत होते. यातील 6 जणांचा मृत्यू झालाय. खराब हवामानामुळे हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची माहिती समोर येते. भारताच्या हवाई संरक्षण प्रणालीमुळे पाकिस्तानचे सर्व हल्ले निकामी झाले. भारताकडून सपाटून मार खाल्ल्यानंतर पाकिस्तान आपलाच विजय झाल्याचा दावा करतोय. पाकिस्तानने 3 राफेलसह 5 लढाऊ विमाने पाडल्याचा दावा केलाय, परंतु त्याचे कोणतेही पुरावे दिले नाहीयेत. आता राफेल बनवणारी कंपनी डसॉल्टने पाकिस्तानचा खोटारडेपणा उघड केलाय. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणानं आधार कार्ड निशुल्क अद्ययावत करण्याची अंतिम मुदत पुन्हा एकदा वाढवली आहे. यापूर्वी ही मुदत 14 जून 2025 पर्यंत होती, आता ती 14 जून 2026 पर्यंत वाढवली आहे. UIDAIनं आपल्या अधिकृत एक्स हँडलवर माहिती दिली आहे. ज्या व्यक्तींचे आधार कार्ड 10 वर्षे किंवा त्याहून अधिक जुनं आहे त्यांना ते अद्ययावत करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तसं न केल्यास त्या व्यक्तीचं आधार कार्ड रद्द होऊ शकतं. राज्यात पुन्हा एकदा पावसाने जोर धरलाय. त्यात हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या अंदाजानुसार पुढील 24 तासाकरता रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांना रेड अलर्ट तर 6 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट प्रशासनानं जारी केलाय. त्याशिवाय आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी NDRF, SDRF टीमला सतर्क राहण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. भारत आणि इंग्लंड या दोन्ही संघांमध्ये 5 कसोटी सामन्यांची मालिका रंगणार आहे. मालिकेतील पहिला सामना 20 जूनपासून हेडिंग्लेमध्ये रंगणार आहे. या सामन्यापूर्वी भारतीय अ संघ आणि भारतीय संघात इंट्रा स्क्वॉड सामना सुरू आहे. या सामन्यातील भारतीय अ संघातील फलंदाज सरफराज खानने मुख्य संघातील गोलंदाजाची धुलाई करत दमदार शतकी खेळी केली आहे. त्याने दुसऱ्या दिवशी फलंदाजी करताना 76 चेंडूत 101 धावांची खेळी केली आहे. तर प्रमुख वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराला एकही गडी बाद करता आलेला नाहीये. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.